तिच्या तिथे तर ठेवतीच, पण शेजारी गावाला गेली तर तिच्या पण उचलून ठेवते असं. हे समाजाला याच्याकडून करून घ्यायचं ज्याला जमतं ना त्याने फॉर्म भरला पाहिजे. सोपं नाही हे लोकांना सांभाळणं, फार किचकट आहे. माझी ग्रामपंचायत आत्ता इथे एक प्रश्न निघाला होता, निवृत्तीनंतर पत्रकाराचं काय. माझी ग्रामपंचायत निराधार म्हातारे लोक आहेत, मुलं बाळं नाहीत, प्रॉपर्टी नाही, घरी कोण नाही, सांभाळीत नाही किंवा काही कारणानं बाहेर गेले, अशा 38 म्हाताऱ्याला खाणं पिणं राहणं कपडा लत्ता माझी ग्रामपंचायत मोफत. मला याच्यातून तुम्हाला एक गोष्ट सांगायची की समस्या प्रत्येक क्षेत्रात आहे आणि खरंच मला आज आनंद झाला तुमच्या पुढे मांडता येऊ राहिलं. मला एकदा सगळ्या समस्यांचा निराकरण झालाच पाहिजे, त्याशिवाय माणूस सुखी होणार नाही. मी सरकारला 2-3 वेळेस पत्र दिले, एकदा बसवा लोकाला, लय तज्ज्ञ लोक आहे भारतात महाराष्ट्रात, एकदा काहीतरी चांगलं करा. आणि याला पैसा नाही लागत चांगलं करायला, पैशाचा विषय नाही. आता हा समृद्धी मार्ग झाला, म्हणजे 9 तास लागत होते यायला, तो 5 तासावर आला. 4 तासाचं पेट्रोल वाचलं, 4 तास वेळ वाचला, गाडीचं मेंटेनन्स वाचलं. मग प्रत्येक क्षेत्रात अशी समृद्धी करायची ना. पहिले रस्ते बघा तुम्ही असे वाकडे, मग वाकडे आम्ही केले का? त्याच इंजिनियरने केले. बरं वाकडे केले तर केले, तिथे एका बॉर्डरवर अशी टक्करचा फोटो लिहून ठेवला, म्हणजे त्याला अक्कल होती इथं असं होऊ शकतं. मग केलं काय आला रोड वाकडा कशाला केलं? मग तुम्ही बघा एखाद्या वेळेस रात्री पुलावर लिहिलेलं असतं, पुढे पूल नादुरुस्त आहे, रात्री 2 वाजता. मग नादुरुस्त पूल म्हणल्यावर मी विचार केला आता गाडी का डोक्यावर घेऊन खालून घेऊन जाऊ असा. 3 लाख रुपये रोड टॅक्स घेतला वन टाइम आणि पूल नादुरुस्त आहे लिहून ठेवलं, मोकळे झालं. एकदा झाडाच्या समस्या असते, रस्त्याच्या समस्या असते. माझ्या इथे यावर्षी 1.5 लाख नारळ निघाले, 1.5 लाख रस्त्याला. विश्वास बसत नाही ना, 1.5 लाख फळं विकले नाही आम्ही, पोपटे तोडून खाल्ले फोडून. माझ्या स्मशानभूमीत 100 क्विंटल जांभळे निघाले यावर्षी, फुकट खाल्ले महिलांनी लोकांनी. महिला अमावस्याच्या दिवशी पण स्मशानभूमीत घुसत आहे, तिला भूत दिसत नाही, जांभळं दिसते, जांभळं.
हा ना. आणि अशी कितीतरी जागा रिकामी आहे आपली. काही सरकारचं चुकतं, काही आपलं चुकतं, काही समाजाला शिकवणाऱ्याचं चुकतं. याचं कुठेतरी एकदा मेळ घालणं आपल्याला गरजेचं आहे. कुणाचा द्वेष म्हणून नाही, कुणाला नाव ठेवायचं म्हणून नाही, पण काही ना काहीतरी दुरुस्त्या केल्या पाहिजे. आम्ही लय दुरुस्त्या केल्या आमच्या इथं. खेड्यात ना आज मी लग्नाची नोंद करीत नाही. करते का काही लग्नाची नोंद? गौरीत लय चांगलं. अशा एक ना अनेक सुविधा. 10 वर्ष झाले आम्ही झेंडावंदन करत नाही. आम्ही करत नाही म्हणजे आमच्या हाताने करत नाही. मग आमच्या इथे कोण झेंडावंदन करतं? जी बाई चालू वर्षाच्या टॅक्सची पहिली पावती फाडीन तिच्या हाताने 15 ऑगस्टचे झेंडावंदन होतं माझ्या. दुसरी पावती 26 जानेवारी, तिसरी पावती 1 मे, चौथी पावती 17 सप्टेंबर. महिला मार्च महिन्यात झोपत नाही पैसे घेऊन, पहिले पावती आले पाहिजे. होते ना, जे गोळाना मरते त्याला एंट्री कशाला पाहिजे? एक ना अनेक गोष्टी. माझ्या इथे रस्त्या रस्त्याला बेसिन आहे 37 ठिकाणी, कोपऱ्या कोपऱ्यात, गल्ली गल्ली, हात धुवायला, थुकायला. आपण जनरली काय करतो, इथे थुकू नका, इथे लघवी करू नका, इथे कचरा टाकू नका. मला हा शब्द प्रयोगच मान्य नाही. आम्ही काय केलं, सगळ्या गावात बेसिन बसवले, प्रत्येक बेसिनवर लिहिलं इथं थुका, इथं थुकू नका, मग थुका कुठं, इथं लघवी करू नका, मग कुठं करा? सिंपल. जिथं तुम्ही लिहिलं ना इथं लघवी करू नका, ते इकडे इकडे पाहिजे, त्याच्यावरच लेख करीन निघून जाईल. इथं कचरा टाकू नका, टाका कुठं सांगा ना. किती सोपं आहे बघा. तुम्ही आज मी रोडला पहा साहेब, म्हणजे गावाची नावं लिहिलेले आहेत, वर्धा काय नागपूर, पण किती किलोमीटर लिहिलं नाही. आता त्याला काय वेगळा बोर्ड लागत होता? एक नाही हजार गोष्टी, हजार समस्या सुटू शकत्या, फक्त काही तज्ज्ञ लोकांचा विचार घेऊन जर ते दुरुस्त केलं तर. पण सरकारला दुरुस्त करायचं
नाही.
हा त्यांचा ठरलेला नियम आहे, पॉलिसी. समाजाला असंच लोळायचं, समाजाला असंच मारायचं आणि मग मतदानासाठी आपल्या मागं मागं फिरायला लावायचं. हे राजकारणी लोकांची पॉलिसी फार बेकार असते. हे लोक त्याला काय, ते दुर्योधन काय म्हणला होता तुम्हाला माहिती आहे ना, सुईच्या टोकावर माईन एवढी माती मी देणार. आता ही काय भाषा आहे? त्याच्या पायी 100 मेले, पण भाषा काय, मी नाही जायचं. एक नाही खूप गोष्टी, खूप. माझ्या इथे रस्ते सगळे चांगले, सगळं पाणी अंडरग्राऊंड आहे, 4 नळा असून सगळं पाणी सांडपाणी फिल्टर करून सोडतो आम्ही, नॅचरल.
काय हजारो झाडं माझ्या गावात लावलेले, शाळा चांगल्या, अंगणवाडी चांगल्या, रस्ते चांगले, 1.5 कोटीचं ऑफिस बांधलं मी. सेन्सॉरचं ऑफिस आहे माझ्या ग्रामपंचायतला. महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीला बी असे दरवाजे नाही, असे दरवाजे माझे. माणूस जवळ गेला ऑटोमॅटिक दरवाजे उघडते. 3 दरवाजे उघडल्यावर माझा ग्रामसेवक दिसतो. एसीत बसलेला आहे. शौचालयात नळामध्ये सेन्सर बसवलेले. सगळ्या कर्मचाऱ्याला थंब आहे. 42 CCTV कॅमेरे आहे माझ्या गावात. बाई घराच्या बाहेर निघली पहिले पदर घेते, नाही तर त्या मेल्याला ऑफिसात दिसतं का म्हणून. आपण आपलं काम नीट करायला समाज बरोबर वळण लागतं. म्हातारं जर ग्रामपंचायतमध्ये आलं काही कागद न्यायला, चिडचिड करतं, मला लवकर जायचं, सरपंच कुठे गेला, ग्रामसेवक कुठे गेला, आला नाही का, मला भूक लागली. म्हातारं माणूस स्वाभाविक चिडचिड करतं. मी 2-3 वेळेस पाहिलं म्हाताऱ्याला चिडचिड करते. मग काय करा, मग आता 3 मशनी आणल्या आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठेवल्या वृद्धांसाठी. म्हातारं आलं का त्या खुर्चीवर बसायचं आणि बाबाचे दोन्ही पाय त्या मशीनमध्ये घालून द्यायचे, बटन दाबून द्यायचं. त्या मशीनी म्हाताऱ्याच्या पायाची मसाज करते आतून. म्हातारा उठतच नाही, दम्मन होऊ द्या, काय सरपंच उद्या परत होऊ शकतं, काय अवघड नाही. ते भक्त पुंडलिकांना त्याच्या त्याच्या आईबापाचे हातपाय दाबले तेवढं पुण्य मिळालं. आमचा ग्रामसेवक सरपंच अख्ख्या गावच्या म्हाताऱ्याचे हातपाय दाबवतो, किती पुण्य मिळत असेल. होऊ शकतं हो, याच्यात काही प्रॉब्लेम नाही, काहीच अडचण नाही. 100% जमीन कोरडवाहू होती माझ्या गावची, 3200 एकर आहे. आज 3200 एकर ऊस आहे माझ्या इथे, बाग आहे ते 3200 एकर. सगळ्या शेताला रस्ते गेले.
कुठे जात आहे?
सेपरेट सबस्टेशन आहे माझ्या गावाला, 24 तास लाईट आहे. काय लागतं शहराच्या लागून आहे. माझ्या गावची बॉर्डर आणि महानगरपालिकेची बॉर्डर एकाला एक आहे. पण आम्ही महानगरपालिका, सिडको, MIDCचा आम्हाला काही संबंध नाही. आमचं गाव तसंच आहे, जुन्या पद्धतीचंच आहे, अजून गाव पण तसंच आहे, खेड्यातलंच आहे. आम्हाला कोणाचं आर्थिक सहाय्य नाही, आम्हाला कोणाचा काही संबंध नाही, MIDC नाही, सिडको नाही. अजून मी CSRचा पैसा घेतला नाही एकाही कंपनीकडून. रेकॉर्डमध्ये बोलतोय, एकाही माणसाकडून अजून 1000 रुपये सुद्धा CSR आम्ही घेतला नाही. मग जगतो ना, जगू शकतो ना, चांगलं होऊ शकतो ना, काय रडायचं? मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून हीच विनंती करतो. मग खरं सांगा, 5000 रुपये टॅक्स माझ्या इथल्या लोकांना पुरतो का नाही पुरतो?
पुरतो पुरतो पुरतो, बिलकुल.
हा पुरतो ना? मग काय नाही पुरत? मग का लोक पैसे देणार नाही? देऊ शकते, होऊ शकते. बरं, माझ्याकडे 40 झाले आणि माझा खर्च 30 आहे, मला 10 लाख नफा आहे.
म्हणजे मी पण तोट्यात नाही, लोक पण तोट्यात नाही. हे रोज घसा दुखतो माझं हे सूत्र सांगून सांगून, पण कोणी तयार नाही. शेती करायला ट्रॅक्टर घ्या. आत्तापर्यंत एकाही आमदार खासदाराला कुणी गावातल्या सरपंचानं ट्रॅक्टर मागितलं नाही. तर खासदार साहेब आम्हाला एक ट्रॅक्टर घेऊन द्या, देईल तो, त्यांच्याकडे निधी पडलेला असतो किती. आमदार करा ना शेती. बरं त्याला 5 लाख सबसिडी आहे. कृषी अवजाराचे ट्रॅक्टर घेतलं तर 5 लाख सबसिडी आहे. जिल्हा परिषद लोन बी देतं बिनव्याजी, 10 वर्षाची फेड आहे, तरी घेत नाही. काय प्रॉब्लेम आहे? माझ्या इथे लाऊडस्पीकर आहे दौंडी लिहायला, 18 लाऊडस्पीकर आहे. कोणतीही सूचना एका मिनिटात सगळ्या गावात जाते. बाया बापड्या लोक पटपट कामाला लागते, जे काय असेल ते. रोज 7:15ला राष्ट्रगीत होतं माझ्या इथं, होतं म्हणजे होतंच, रोज करतो, एक दिवस नाही रोज करायचं. आणि लोकांकडून काम करून घेताना आम्ही असं वेगवेगळे फंडे राबवले. 30 वर्षापूर्वी माझं गाव हागणदारी मुक्त झालं तेव्हा 90 दिवस मी ड्युटी करत होतो राखण. 90 दिवसात केलं होतं मी, 90 दिवस वन टाइम. पाटलाच्या बाईला मी धरून उठायचो. एक एक माणसाचं नोंद होती माझ्याकडे. सकारामना संडास बांधला पण त्याची बायको वापरते का, पोरगं वापरते का, आई वापरते का, बाप, सगळ्याच्या नोंदी वापरायच्या. शेवटी गावाला अशी धमकी दिली होती मी म्हणलं कोणत्या ना कोणत्या पर्यायाने तुम्हाला मी करायलाच लाईन. कर्ज घ्या, लोन दिलं, जागा दिल्या. अहो एवढे येडे होते लोकांना, 4 लोकांना तर भांडे उलटे बसले होते, एवढं बी कळत नव्हतं संडास कशी बांधायची. शेवटचा पर्याय सांगितला होता लोकांना, पटपट आटपा, नाही तर ते नवीन कॅमेरा निघाला म्हणला आता, तो वरून फिरतो तो काय ना ड्रोन, तो आणि म्हणलं भाड्यानं, आणि सगळ्या गावच्या कडेकडेने सकाळी फिरवत जाईल, संध्याकाळी गावात दाखवत जाईल.
ड्रोन कॅमेरा. खूपच खतरनाक.
तर लोक मला असे थरथर काम खरंच आणणार आहे, खरंच मग म्हणलं आटपा पटापट करा लवकर लवकर. तुम्ही जाळीच्या पलीकडून बी बसले तरी शूटिंग घेऊन टाकीन म्हणले ते, तुम्ही तुमच्या पहा. 90 दिवसात वन टाइम गाव सरकारच्या विना पैशाचं माझं हागणदारी मुक्त झालेलं आहे. 1 रुपया हागणदारीला मी सरकारचा घेतलेला नाही, याच्या पुढे बोलतो. झालं 30 वर्षापूर्वी. आज 12,000 घेऊन बाहेर जाते हरामखोर. पाकिस्तानच्या अतिरेकी परवडे, पण हे एवढे हलकट हे असते. 12,000 घेऊन जर बाहेर जात असतील तर हे काय माणसं म्हणाले.
रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात शौचालय वापरत होते. तुम्ही कोणी पाहिलं का महाराजांनी वापरलेलं शौचालय? पाहिलं रायगड किल्ल्यावर आहे ना? कोणाचे लेकर आहे आम्ही? आम्हाला काय लाज वाटायला पाहिजे? तुम्हाला एक वेगळा शब्द सांगू, सुचला म्हणून सांगतो. हे जग जे पुढं पुढं चाललं म्हणतं ना, आपल्याला हिनीत ना. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज शौचालय वापरत होते तो दिवस समकालीन हे जे ट्रम्प बिरम बायडन हे ना, हे लय पुढे गेलेले, महाराजांच्या काळात समकालीन यांचा पंजा कोणी असेल, आजा पंजा साला आरामखोर डबडबीन दगडबीन येत नसेल तेव्हा. तेव्हा आमचे महाराज शौचालय वापरत होते. मग आमच्यापर्यंत का नाही आलं? समाज अजूनही एवढ्या मागे का, जग पुढं का चाललं? याचा अर्थ कुठंतरी आपला मानवा मानवा द्वेष आहे. म्हणून आम्हाला साने गुरुजींनी सांगितलं, खरा तो एकची धर्म. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, शाहू, या सगळ्या लोकांनी मानवा मानवा एकमेकासाठी जगा तुम्ही, मग आनंद मिळेल, मग विकास होईल. मला एकट्यालाच पाहिजे, मला एकट्यालाच पाहिजे, विकास होणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष. काय करणार आहे तुम्ही एकटे कमवून? त्याला संघटन पाहिजे. 38,000 सदस्य झाले ना, मग मजा आहे ना. एकट्याला काय करतो? 100-100 घरं बांधून राहिले, मग मजा आहे. यांना घर नव्हतं का? होतं, पण ग्रुपमध्ये करण्यात, दुसऱ्याला देण्यात, दुसऱ्याला करण्यात, त्यांना घेऊन चालण्यात, घेऊन चालायला पाहिजे. खरं घेऊन चालण्यातच मजा आहे, दुसऱ्याला देण्यात मजा आहे. म्हणून माझी या निमित्ताने पत्रकार मंडळीला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात इथे काम करणाऱ्या अनेक लोकांचा सत्कार पण केला, मला बी अतिशय आनंद झाला. विशेष म्हणजे वयोवृद्ध मंडळी हे त्या सत्कारासाठी त्यांनी निवडली, त्यांचं काम पण चांगलं आहे. साहेब तर तुकडोजी महाराजांच्या काळातलं आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर गायलेले, काम केलेले माणसं आहेत. खरं सांगू मी, कशाला फिरतो व्यर्थ, तुझे गावच नाही का तीर्थ, हे एक वाक्य तुकडोजी महाराजांचं महाराष्ट्राला कुठलं कुठं नेऊ शकतं, एक वाक्य, पण आमच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि हे जे सांगणारे शिकणारे आहे ना साहेब, राग घेऊन मी उपजत वारकरी, हे आरामखोर चुकीचं सांगते हो समाजाला. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, लिहायचं ते लिहा, पण मी आहे ते सत्य बोलणार. समाजापुढे चुकीचं चाललं सगळं. पाऊस नाही पडला तर आम्हाला काय सांगते, सप्ताह घाला, भजन करा. नाही, झाडाशिवाय पाऊस पडूच शकत नाही. जिथं झाड तिथं पाऊस. कोकणात 3000 पडतो, आमच्या इथं 300 पडतो. काहून? काय कारण? आणि झाडाने जर पाऊस सप्ताह घातल्याने पाऊस पडला असता तर पाकिस्तानला कधीच पडला नसता. तिथं सप्ताह घालते.
नाही राहत, सत्ता नाही राहत.
मग पाऊस कसा पडतो? काय तरी सप्ताह घालणं हा वेगळा विषय. सप्ताह म्हणजे एक कार्यशाळा आहे 7 दिवसाची. त्या लोकांनी संसार कसा करायचा, जीवन कसं जगायचं याच्यासाठी ते 7 दिवस ते पाहून काम करायचं. जगद्गुरु तुकाराम महाराज असते, ज्ञानेश्वर महाराज, तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, ह्या लोकांनी संतांनी सगळं सांगून ठेवलं. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी एक वाक्य वापरलेलं आहे, जर पेरणीचा दिवस असेल, पेरणी, आणि घरात मौत झाली तर मौत दुसऱ्या दिवशी करा, पण पेरणी आधी करा. बडे झाकून या करती पेरणी, जात कोण घेत. म्हणजे कष्टाला किती मान दिला. कामामध्ये काम, तुम्ही म्हणा राम राम. आणि हे लोक आम्हाला काय सांगायचे, रिकामं बसून झाडाखाली बसा आणि राम राम म्हणा. ढेपऱ्या पोटायचे लोक असे बुटानं आणलं पाहिजे धरून असे कष्ट. आणि तुमच्याकडून बी मला तीच अपेक्षा. खरं मी 500 किलोमीटर आलो ना, तेच त्याच आशेने आलो. मी माझ्या अंतकरणापासून कशाचीही शपथ खाऊन सांगतो, तुम्ही एक अशी, तुम्ही म्हणजे पत्रकार, एक अशी चीज आहे ह्या देशाला कुठलं कुठं नेऊ शकतो. ज्याची त्याची इच्छा आहे, कोणी किती काम करायचं, कोणी कसं करायचं आणि कशासाठी करायचं, हा ज्याचा त्याचा विषय आहे. हे मी सांगतो म्हणून नाही, हाच आपण पहिल्यापासून पाहिलं नाही की सगळे माणसं जुने नावं जर काढले तर आज बी अंगावर काटा येतो, असे माणसं होऊन गेले. त्याच्यात काय चांगले आज बी आहे, पण काही घुसखोरी होते, काही स्वार्थासाठी याच्यातलं कोणत्याही क्षेत्रात जाते आणि मग तिथे पुढे बदनामी होत्या, प्रॉब्लेम होतो. म्हणून तुम्हाला मी एक हे बी सुचतो की घुसखोर लोकांना थोडं जपलं पाहिजे, त्यांना जरा बाजूला ठेवलं पाहिजे. चालेल, ती एवढी चाभरी राहते ना, पहिल्या नंबराला पुढे येते. हा, म्हणून घुसखोर लोकांना बी थोडी काळजी घेत, आपलं क्षेत्र बदनाम होतं, आपलं नाव बदनाम होतं. आणि काय दाखवा काय नाही दाखवा. हे बघा, 50 खोके घेतले का नाही घेतले तुम्हाला माहिती आहे का? नाही. तुम्हाला नाही, पण दाखवायला मग आम्ही रोज जर टीव्हीत पाहत असेल 50 खोके घेतले, 50 खोके घेतले, माझ्यासारखा विचार करतो की मी 10,000 घेतले काय बिघडलं. माणूस बिघडतो कसा, कशासाठी दाखवलं का? कोणालाच माहित नाही घेतले की नाही घेतले. आणि ते बी विधान भवनावर बोर्ड घेऊन. म्हणजे आपल्यापासून काय परिणाम होते देशावर, समाजावर, इतरावर, काय त्याचे दुष्परिणाम होते याचा पण विचार केला पाहिजे ना. नुसतं चालतं म्हणून हे आपले हे पेपर तरी बरे, ते टीव्हीवाले तर फारच बेकार रे बाबा. काय दाखवते ना कुठं मातीत घालते कोणाचा काय पता नाही काय, आणि खरं दाखवते का खोटं दाखवते ते पता नाही त्यांचं काय चाललं. टीव्हीवाले फार डेंजर आहे.
हा असं फिरून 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 तेच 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 तेच. मला एकदा माझ्या कट्ट्यावर नेलं होतं ना, असं फुसकट पाडते माणसाचं ना, लय विचित्र टीव्ही वाले. पण चांगलं दाखवा ना, चांगलं करा. माझी खूप इच्छा आहे पेपरला पहिलं पान शेतकऱ्याचं पान म्हणून नाव पाहिजे, दुसरी बातमीच नको. काय करता येईल शेतकऱ्याचं? एक लक्षात ठेवा, शेतकऱ्याचं कल्याण करणं म्हणजे स्वतःचं कल्याण करणं हे. आम्ही गैरसमज आमचा, आम्ही त्याच्यावर उपकार करायचे असं समजतो नाही. त्यांचं वाटोळं झालं, ते लयाला गेले म्हणून आपण जहर खाऊ राहिलो आणि म्हणून 60 वर्षात मरू राहिलो. कोणतंही अन्न आज चांगलं नाही. यवतमाळमध्ये कापसावर एवढं इंडोसल्फान मारलं, पाण्यात विहिरीत उतरलं, कारण त्याला कळलं नाही बिचारा त्या शेतकऱ्याला किती मारायचं ते. आणि तो दुकानदार जा घेऊन मार एवढा. म्हणून या लोकांना ज्ञान देणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ज्ञानी होत नाही तोपर्यंत ते चांगले वागणार नाही. ते चांगले वागणार नाही तर आपलं कल्याण कसं होईल? तुम्हाला एकाच मिनिटात एक उदाहरण सांगतो आटपितो. शौचालय असते ना, उघड्यावर लोक शौचालयाला बसते, का बांधायचे संडास? माशी असते, माशी, माशीला 6 पाय असते आणि एका पायाला 6000 जंतू चिटकते, एका पायाला, आणि 6 पायाला किती झाले? 36,000. ती जर रस्त्यावर कोणाच्या वल्ल्या संडासवर बसली आणि 6 पाय बुडीले उठून आली आणि आपल्या भाकरीवर बसली, खरं सांगा आपण भाकर खातो का फेकून देतो? खातो ना, तुम्ही खाता, मी खातो, कोणी खाई. 36,000 जंतू, विज्ञानाला विचारा डॉक्टर. आता मी तुम्हाला एक प्रयोग सांगतो. उद्या घरी गेल्यावर आपल्या आपल्या स्वतःच्या संडासमध्ये सुईचं टोक बुडा, टाचणीचं फक्त टोक, सगळी सुई नाही बुडायची, असं टोक, आणि ते भाकरी लाव आणि खा. कोणी खाईल? नाही खाणार, बरोबर आहे ताई. पण मला एक सांगा, टोकाला जास्त लागत असेल का 6 पायाला जास्त? मग जास्त खायचं, कमी नाही खायचं. वर्ध्याकरांनो, इथे एक घोटाळा झाला, तुमच्या लक्षात आला का नाही आला माहीत. सुईच्या टाचणीला लावलं ते तुमचं स्वतःच होतं, ते तुम्ही खात नाही. आता माशीनं आणलं ते एकनाथ शिंदे गटाचं, हे राष्ट्रवादी.
क्या भगवान जाने किसका कोणी कोणाला म्हणून या समाजाला शिकवायचं, शहाणं करून सोडायचं जग. म्हणून आमचे गाडगे बाबा म्हणायचे, भांडं इका पण पुस्तक घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांगणं तेच होतं, शिका, शिकून मोठा, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही या समाजाला ज्ञान देऊ शकता, तुम्ही या समाजाला जाग करू शकता आणि या दीनदुबळ्या गोरगरीब दीनदलित समाजाला जाग करून त्याचं कल्याण करायचं एक क्षेत्र तुमच्या हातात आहे. परमेश्वर तुम्हाला ती शक्ती युक्ती देव आणि तुमच्या हातून राज्याचं देशाचं कल्याण हो, पर्यायाने भारत महासत्ता हो, त्याच्यात तुमचा मोठा वाटा असो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.